श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळे? मस्त ना? आज केलं होतं इडली सांबार चटणी चटणी. अहो, हे करायला आदल्या दिवसापासूनच तयारी करायला लागते, हे काय आपल्याला नवीन सांगायला नको. मग मी सुद्धा का नाही सकाळीच डाळ तांदूळ तिरास एक प्रमाणात का नाही भिजत घातले आणि मग बारीक करायला रात्री घेतलं. रात्री म्हटलं तरी पण 7-7:30ला बारीक केलं. मग ते बारीक करताना त्याच्यामध्ये एक वाटीभर पोहे घातले आणि छानपैकी रवाळ असं छानपैकी दाटसर बारीक करून घेतलं. बघा तुम्ही कसं करताय बरं ह्याची कन्सिस्टन्सी. आणि छान आणि परत हे बारीक करताना का नाही मैत्रिणींनो, आपण जे तांदूळ भिजवलेलं पाणी असते की नाही तेच वापरायचं बघा, त्याच्यामुळं का नाही छान पीठ फुगून येते. मग मी का नाही बारीक करून घेतलं आणि रात्रभर ठेवलं झाकून पीठ फुगवायला. आणि मग सकाळी उठल्यावर बघते तर काय छान पीठ फुगून आलं होतं बरं काय. तुमचं फुगते काय हो असं पीठ? थंडीच्या दिवसात जरा प्रॉब्लेम येतोय, पण उन्हाळ्याच्या दिवसात का नाही असं छान पीठ फुगते बघा. आणि पीठ फुगलं म्हणलं की आपली इडली आणि डोसे व्यवस्थित होणार म्हणजे होणारच. मग काय काढलं इडलीचं भांडं बाहेर, गॅस पेटवला दनादना आणि ठेवलं त्याच्यावर भांडं आणि पाणी घातलं एक तांब्यावर. आणि या पाण्यात का नाही एक लिंबू टाकायचं बघा. लिंबू टाकलं का नाही भांडं अजिबात खाली काळं होत नाही म्हणजे होत नाही, छान खळखळून आणि जरा स्वच्छ पांढरं शुभ्र निघते. मग इडलीच्या सगळ्या भांड्यासनी का नाही प्लेटासनी तेल वगैरे लावून घेतलं, जरा पाणी शिपडलं, भरून भरून बॅटर घातलं. भरून भरून घातलं म्हणजे कसं इडल्या जरा टम्म टम्म होत्या तो, म्हणून भरून भरून घातला आणि ठेवलं वाफवायला. वाफवताना गॅस मात्र मोठा करायचा बरं काय, गॅस अजिबात बारीक करायचा नाही, नाहीतर इडल्या चपट्या होत्यात. आणि गॅस मोठा करून इडल्या वाफवून घेतल्या तर काय छान टम्म फुगलेल्या इडल्या झाल्या होत्या म्हणून सांगू. पीठ फुगलं का नाही असं इडल्या करायला जरा उत्साहच वाटतोय बघा. तुम्हाला काय वाटते बरं? आणि पीठ फुगलं म्हटलं का नाही इडली सक्सेसफुल होणार म्हणजे होणारच. तर अशा प्रकारे मी इडल्या करून घेतल्या. बघताय ना व कसं वाफाळलेल्या इडल्या झाल्यात, मस्त का नाही, छान वास यालता बरं काय. मग एक एक करून इडलीची प्लेट काढून घेतली, जरा गार करायला ठेवली. गार केल्या म्हणजे इडल्या जरा व्यवस्थित निघत्यात हो, नाहीतर मग का नाही मग खाली चिटकल्यासारखं होत्यात. हे बघा की कसं भांडं पांढरं शुभ्र झाले, काळं अजिबात झालं नाही. मग काय चटणीची तयारी केली. ओलं खोबरं काय नव्हतं हो, मग का नाही वाळलं खोबरं जरासं पाण्यामध्ये भिजवून घेतलं आणि भरपूर फुटाण्याची डाळ घातली, मिरच्या कोथिंबीर घातली नाही बरं का, कारण चटणीचा मग रंग बदलतोय. मिरच्या घातलं, लसूण आलं घातलं, जिरे घातले, चिमूटभर साखर आणि मीठ घालून का नाही मिक्सरमधून छान बारीक करून घेतली आणि मग त्याला जिरे आणि हिंगाची फोडणी दिली, कारण कढीपत्ता मला नेहमीप्रमाणे इथं मिळाला नव्हताच, लांब जायला लागते हो आणायला, त्याच्यामुळं मग राहू दे म्हणलं आता कढीपत्ता. मग इडल्या सगळ्या काढून घेतल्या, छान मस्त निघल्या होत्या बरं का इडल्या. मी म्हणलो तसं काही चिटकल्या नव्हत्या आणि काय नव्हत्या, गार झाली होती प्लेट त्याच्यामुळे व्यवस्थित निघल्या. आणि बघा बरं कसं छान झाल्यात का नाही हॉटेलातल्यासारख्या.
मग चटणी करायला घेतली. माझ्याकडे काय ओलं खोबरं नव्हतं म्हणून सुक्या खोबऱ्याला जरा पाण्यात भिजवलं आणि मग त्याची चटणी करायला घेतली. त्याच्यामध्ये का नाही लसूण, आलं वगैरे घालायचं, कोथिंबीर घालायची नाही बरं का, कारण का नाही कोथिंबीर घातल्यावर चटणीचा रंगच बदलतोय. पण फुटाण्याची डाळ मात्र घालायची बरं का, शेंगदाणेसुद्धा तुम्ही घालू शकताय. आणि मग का नाही गरमागरम सांबारसुद्धा तयार केलं. सांबारमध्ये का नाही भाज्या मला घातलेल्या आवडत नाहीत म्हणून का नाही भरपूर सांबार मसाला, आपलं कोकम आणि गूळ घालून का नाही आंबट गोड असं सांबार तयार केलं. तर आजची ही सकाळची डिश, नाश्ता 12लाच तयार झाला म्हणा, नाश्ता आणि जेवण एकच. आणि इडली असली का नाही त्यात एवढा घोळ असतो का नाही ते दुसरं काही करायला मिळतच नाही. मग काय सकाळ, दुपार, संध्याकाळ नुसतं इडली म्हणजे इडलीच. आणि राहिलेलं बॅटर असते ते संध्याकाळी करायचे, डोसे, आंबोळे काय तर आप्पे बिप्पे करायचे आणि मग ते राहिलेल्या चटणीबरोबर खायचं. आणि मग हे सगळं झाल्यावर किचन क्लीन करायला घेतलं. किती घोळ म्हणून सांगू ह्या सगळ्या इडलीचा, भांडी तर आबाबा. मग दुपारी जरा विश्रांती घेतली आणि बाहेर पडलो, कारण मला जरा एक दोन गोष्टी आणायच्या होत्या. मग छानपैकी मस्तपैकी मोबाईलचं दुकान बघितलं आणि शिरलो मोबाईलच्या दुकानात. आणि मग काय छान छान कवर होते म्हणून सांगू मोबाईलचे, पण माझ्या मोबाईलला सूट असा एक पण कवर नव्हता. मग मला पाहिजे होती ती मी वस्तू घेतली आणि घरला आलो. कुठली वस्तू बरं? अहो माझा ट्रायपॉड मोडला होता हो, मग तोच घेऊन आले. त्याशिवाय कसं शूट करायचं बरं? तर मग ह्यो आजचा रविवार माझा संपला. चला तर मग बाय.